केंद्रीय मंत्रिपद मिळालं आहे, जळगावात आनंदोत्सव साजरा होत आहे.
आज तिसऱ्यांदा NDA सरकारमध्ये, मोदी साहेबांच्या सरकारमध्ये रामदासजी आठवले साहेब यांना तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ त्यांना देण्यात आलेली आहे. आपण पाहत असणार की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मुवमेंट, बाबासाहेबांचे आचार विचार जे खऱ्या अर्थाने पुऱ्या देशामध्ये, भारतामध्ये गल्लोगल्लीमध्ये जो खरोखर मुवमेंट नेत असेल ते रामदासजी आठवले साहेब आहे. आणि त्यामुळे मोदी साहेबांनी त्यांच्यावर विश्वास दाखवून आज आमचे आठवले साहेब हे मंत्री झाले. त्याचा आनंद उत्सव म्हणून आज आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सर्व समाजाचे लोक बाबासाहेबांच्या अभिवादनासाठी आणि आठवले साहेबांना शुभेच्छा देण्याकामी या ठिकाणी आलेले आहेत. आणि मी म्हणतो की आता 5 वर्षामध्ये जे आमचा दलित समाज असेल, जो पिछडा वर्ग असेल, जो अनुसूचित जाती जमाती जे लोक असतील, त्यांना कशा पद्धतीने न्याय देता येईल या अनुषंगाने आठवले साहेब हे काम करणार आहे. आणि त्या अनुषंगानेच मोदी साहेबांनी एक मोठा विश्वास ठेवून आठवले साहेबांना पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये एक संधी दिली आहे. ही गर्वाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे. आणि त्या स्वागतासाठी, त्यांच्या अभिवादनासाठी त्यांना आणखी शक्ती दो, आठवले साहेबांना आणखी ऊर्जा दो आणि दलित समाजचे काम त्यांनी जोमाने करो. सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून त्यांनी चांगलं काम करावं, यासाठी आज हा जल्लोष या ठिकाणी भीम अनुयायांनी या ठिकाणी केला होता.